नमस्कार मित्रांनो, आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आला आपण दुधाचा फॅट कसा वाढवायचा. मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगतो दुधाचा कसा फॅट वाढवायचा, दूध कसं वाढवायचं. मी पूर्ण तुम्हाला कोटारावरून सांगतो आणि आपल्या धीबघून कसं कसं द्यावं लागते. कसे ते बरेच शेतकरी मित्रांनो आहे का नाही, एक बी म्हैस असू द्या, तुमच्या घरी दोन म्हशी असू द्या, पण त्याची खाण्याची पद्धत वेगळी असते. तुम्ही खाण्याची जर पद्धत बराबर जर तुम्ही त्या खाण्यात टाक खायला जर टाकताना त्याचं दूध आहे का नाही जसं पाहिजे तसंच देत असते. दूध आपल्या आपल्याच आपल्याच हाती आहे दूध वाढवणं आणि आपल्याच हाती आहे कमी करणं पूर्णपणे. तर ते फक्त पद्धत माहिती असली पाहिजे की आपण कसं कोण्या टायमाला कसं चारा द्यायचा आणि कोण्या टायमाला कसं चा कोणचा चारा द्यायचा आणि पाणी कधी पाजायचं, हे पूर्णपणे आपले म- जे म्हशी व्यवसाय करते त्याला माहीत असलं पाहिजे. तर मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगतो आपला फॅटापर्यंत तर त्याचा पुटारापर्यंत कसं चारा चारा लागते, त्याच्यामुळे आपला फॅट वाढते आणि दूध बिन वाढते. तर मित्रांनो, चला व्हिडिओकडे सुरू करूया. तर स- मित्रांनो आहे का नाही, तुम्ही आहे का नाही, अं, पहिली गोष्ट तर सहा वाजता दूध काढणं रेडी झालं पाहिजे तुमचं. सहा वाजता रेडी म्हणजे रेडी. तर तुम्ही आहे का नाही पहिले उठल्याबरोबर म्हशीला पाणी पाजा, पाणी पाजा. कोणाकोणा कोणी कोणी काय करते, डायरेक्ट उठते आणि दूध काढायला भिरते तर चारा गिरा टाकून. तसं करू नका, तुम्ही पाणी पाजा म्हशीले. उन्हाळ्याचं तर पहिले पाजा. तर म्हशीला पाणी पाजल्यानंतर आहे का नाही तुमचं कुटार गिटार, आता कुटार आहे की नाही, तर तुम्ही आहे की नाही सकाळचं एरिया आहे ना कुटार, तुम्ही गवंडा चा गवंड्यातनी ढेप टाका, त्याच्यानी पीठ बी टाकू शकता तुम्ही, जरासं शिडकावा, म्हणजे ते पूर्णपणे गवंडा खाल्ला पाहिजे, पूर्णपणे संपला पाहिजे, म्हणजे काही वाया गेलं नाही पाहिजे. पीठ कसं असते, पीठ जर टाकलं तुम्ही तर प्रत्येक कुटाराले म्हणजे प्रत्येक अं, आपल्या कांड्या कांड्याला पीठ लागते. म्हणजे ते पीठ आहे का नाही, पिठाचं पिठानं आहे का नाही म्हशी आहे का नाही खाते बरोबर, म्हणजे काड्या काड्या पूर्ण खाऊन घेते ते पीठ. जर तुम्ही ज्या आपल्या कुटाराला जर लागलं तर ते पूर्ण कुटार म्हशी खाऊन घेते. त्याच्यामुळे आपल्याला पीठ टाकायचं आपण सकाळच्या खाण्यातही. आणि त्याच्यात जे आपले अं, ढेप तर आहेतच ना, ढेप जर टाकली तर फारच चांगलं, काऊन की ढेपी आहे का नाही फॅट जास्त लागते. मित्रांनो, जर एखादी म्हैस जर तुमच्याकडे जर असेल तर जर फॅट कमी जर लागत असेल तर तुम्ही आहे का नाही एखादी एक डावची की जराशी अर्ध्या लिटरची किंमत बॉटल भेटते कॅल्शियमची, ते कॅ तर मित्रांनो आहे का नाही तुम्ही आहे का नाही अर्ध्या लिटरची कॅल्शियमची बॉटल घेऊन या. तर मग त्याचं आहे का नाही तुम्ही कॅल्शियमची बॉटल जर तुम्ही टाकली तर जरा जरा टाकता टाकता त्याचं दूध तुम्ही आहे का नाही अं, घेऊ शकता. म्हणजे तुम्ही त्याच्यातनी अं, म्हणजे कॅल्शियमच्या आहे का नाही दूध वाढते, दूध वाढते याच्याने फॅटचं मी तुम्हाला सांगतो. तर फॅट आहे का नाही, तुम्हाला जर फॅट जर वाढवत असला तर तुम्ही आता हे सकाळचं मी सांगितलं तुम्हाला, सकाळचा आपला आहे का नाही हा गव्हाचा गवंडा टाकायचा, त्याच्यानी पीठ टाकायचं आणि आपली ढेप कॅल्शियम एक डाव, फक्त हप्त्यातून एकच डाव. तर मित्रांनो म्हणजे सा मग तुम्ही आहे का दूध काढायला सुरू व्हा, म्हणजे दूध काढ दूध काढता मग त्याच्यानंतर आहे का तुम्ही संध्याकाळचं येते. अं, मित्रांनो पाणी तुम्ही सकाळी पाजलं ना तर दुपारी आहे का नाही हमखास पाणी पाजायचं, भरपूर पाहायचं पाणी. म्हैस आहे का नाही थांबत थांबत पाणी पिते, पहिले पहिले रपरप पाणी पिऊन घेते, मग थांबत थांबत त्याला दिवसच बस राहू द्या, सट पाणी पिऊ दे पिऊ द्या केले पोट फुटेलो, म्हणजे असं पोट टाईट झालं पाहिजे म्हशीचं, काऊन की म्हशीची जात सगळ्यात जास्त पाणी पिते. तर मित्रांनो संध्याकाळची वेळ येते आहे की नाही, तवा बी नाही का नाही पाणी पाजायचं आणि त्याच्यानंतर आपला आहे का नाही कुटारा कुटार टाकायचं. कुटार कोणतं टाकायचं मी तुम्हाला सांगतो. त्यांना आहे का नाही जास्त फॅट लागते. तुमच्याकडे जर तुरीचं जर कुटार असलं ना, तुम्ही आहे का नाही तुरीचं कुटार वापरा. तुरीच्या कुटाराने एवढं जास्त फॅट लागते, तुम्ही फट दूध तुमच्या तुरीच्या कुटार. तुम्ही आहे का नाही अं, हे अं, एवढं मी जे म्हटलं ते करून पहा, तुरीचं कुटार टाकून पहा. जर फॅट जर नाही वाढला तर शंभर टक्के गॅरंटी देतो. आणि तरी पण जर फॅट नसेल वा अं, तरी पण जर जर फॅट जर लागत नसेल तुमचा, एक एक हप्ता झाला की एक हप्ता करून पाहायचं प्रोसिजर बरं, एका एका हप्त्याच्या नंतर पण तुमचा फॅट जर नसेल वाढत तर मित्रांनो तुम्हाला सांगू का, तेल घ्यायचं आपलं तेल तेल आपलं सरसोचं तेल घ्यायचं. तेल घ्या, तेल खाऊ घालाच केले तेल तेल खाऊ तेल पाजू घालायचं आणि गुळ, आपला गुळ जरासा गुळ असते ना, तो गुळ खाऊ घालायचा. तर तुम तुम्हाला सांगतो, हे जर जे मी सांगितलं नुसका ते जर तुम्ही जर दूध जर फॅट नाही लागला तर गॅरंटीने सांगतो मी तुम्हाला सांगतो, कमेंटमध्ये मला काही पण बोलून द्या. तुम्ही हे परफेक्ट सांगतो मी तुम्हाला, हे हे फॅट वाढायचं एक नंबर नुसका आहे. तर तुम्ही आहे ना गुळ आणि सरसोच तेल तुम्ही हे वापरून पहा, जर नाही फॅट वाढला तर मला सांगा. तर मित्रांनो, जर तुम्हाला तर ही व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तुम्ही लाईक शेअर करा, नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा आणि आधी एखाद्या मित्राला पाठवा. जय महाराष्ट्र. की आपल्या मराठी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.